मी डॉक्टर राहुल दुबे आम्ही इथे कल्याणमध्ये आयकॉन प्लाझा इथे हॉस्पिटल डॉक्टर प्रसाद साली आणि वैशाली साली हे करणार होते त्यांची ऑनरशिप त्यांच्याकडे होती त्याने आमच्याकडून फार्मसीसाठी फॉर मेडिकल त्याने आमच्यासाठी ऐंशी लाखाची डिमांड केली होती त्यापैकी के आम्ही सत्तर लाख त्याने दिलं होतं फॉर हॉस्पिटल बनवण्यासाठी पण त्याला एक वर्ष दोन महिने झाले आणि आम्हाला पैसे त्या पैशाने हॉस्पिटल पण चालू नाही केलं आहे आणि आमचे पैसे पण परत रिटर्न करायला ते टाळाटोळ करत आहे आणि आम्ही म्हणून त्यांच्या घे तक्रार केली आहे आम्हाला न्याय मिळावा अशी आमची इच्छा माझं नाव प्रज्ञा सौरभ कांबळे आम्ही आयकॉन प्लाझा कल्याण बेस या ठिकाणी हॉस्पिटल उभारण्यात येणार होते त्याचे डॉक्टर प्रसाद साळी आणि वैशाली साळी यांनी आमच्याकडून मेडिकलसाठी ऐंशी लाख रुपये घेतले होते त्यांनी ते तीन महिन्यांमध्ये हॉस्पिटल कंप्लीट करणार होते पण अजून पण काही कंप्लीट केलेलं नाही जवळजवळ एक वर्ष दोन महिने झाले आहेत ह्या गोष्टीला त्यांनी आमचे पैसे पण पर परत केलेले नाही आणि आमची फसवणूक केली आहे